किती गोड दिसत आहेत ना फुलं, पण ही फुलं फ्लॉवर पॉटमध्ये सजवायची नाही आहेत. आज आपल्याला याच फुलांची एक छानशी रेसिपी बघायची आहे. फुलं कशाची आहेत ते माहिती आहे का पण तुम्हाला? नाही ना? थांबा जरा सांगते हं मी. आणि भजीसुद्धा बघा किती सुंदर दिसतात आहेत. तर हे आहेत भोपळ्याच्या फुलांचे भजी. आश्चर्यचकित झालात ना? तर ही पहा अशी मस्त मस्त फुलं आहेत आणि छान फुललेली होती मी आणली तेव्हा. पण ते ह्या फुलांचं कसं आहे की आपण झाडावरून काढली ना की ती लगेच कोमेजतात आणि पुन्हा पाण्यात आपण ठेवली ना की पुन्हा छान फुलतात. तर आज याच फुलांची आपण भजी करणार आहोत. भाजीही केली जाते पण फुलं खूप कमी आलेली, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आता भजीच आपण करावेत. आणि भोपळा तर सगळ्यांना आवडत असेल, भोपळ्याच्या घाऱ्यासुद्धा छान लागतात. तर आज आपण याच भोपळ्याच्या फुलांचे भजी कसे करायचे ते पाहूयात. रेसिपी अगदी सोपी आहे, काहीही अवघड नाही. फक्त फूल व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे, दांडा कापून टाकायचा आहे, त्याच्या साईडला जे छोटे छोट्या पाकळ्या असतात त्या काढून टाकायच्या आहेत आणि फूल पूर्ण ओपन करायचं. त्याच्यामधली जी येल्लो दांडी आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे, का तर त्याला आळ्यासुद्धा असतात आणि ती कडवट लागते, तर त्याच्यामुळे ती दांडी आपल्याला काढून टाकायची आहे आणि असं पूर्ण फूल जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. अजून एक मी फूल तुम्हाला दाखवते कसं साफ करायचं आणि याच प्रकारे आपण बाकीची सुद्धा फुलं साफ करून घेऊयात. भोपळ्याच्या फुलांचा सीझन हा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्येच असतो, त्यामुळेच गौराईच्या पूजेसाठी सुद्धा भोपळ्याच्या पानांचा वापर केला जातो आणि या फुलांचा वापर तुम्ही भाजीमध्ये सुद्धा करू शकता. आता मी फुलं तुम्हाला का सांगते हे बघा, आता ह्यात अळी निघाली एका फुलामध्ये, तर त्यासाठी आपल्याला फुलं अगदी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि फुलं स्वच्छ झाल्यानंतर त्यांना आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये मी टाकलेली आहेत, जेणेकरून जर त्याच्यामध्ये एखादा परत कीड वगैरे असेल तर ते मरून जावी. अशा प्रकारे आता आपली सगळी जी फुलं आहेत ती छान स्वच्छ करून झालेली आहेत आणि पाहू शकता देठ वगैरे सगळं मी स्वच्छ काढलेलं आहे. आणि आता आपण पीठ भिजवून ठेवूयात. याच्यासाठी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजे घेतलं तरीही चालेल. एका वाटीला थोडंसं कमी मी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाच्या पिठामुळे आपले जे भजी आहेत ना ते छान कुरकुरीत होतात आणि चवसुद्धा खमंग लागते. आणि आता ही दोन्ही पीठं छान सगळी मिक्स करून घ्यायची आहेत, म्हणजे टोटल मिळून एक वाटी पीठ मी घेतलेलं आहे. तुमच्याकडे जेवढी फुलं असतील त्या अंदाजाने तुम्ही घ्या. आता यामध्ये हळद टाकलेली आहे आणि मिरची पावडर टाकलेली आहे.
मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ओवा, सगळ्यात महत्त्वाचा ओवा हाताने छान क्रश करून घ्यायचा आहे, ज्यामुळे छान चव त्याच्यामध्ये लागणार आहे. आणि आता हे सगळे पदार्थ जे आहेत ते आपल्याला छान एका चमच्याने मिक्स करून घ्यायचे आहेत आणि थोडं थोडं पाणी टाकत टाकत आपल्याला पीठ आपलं छान भिजवून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट नाही ठेवायचं आणि पातळसुद्धा नाही. त्याची कन्सिस्टन्सी जी आहे ती आपण बटाट्याची भजी किंवा वांग्याची भजी करताना ज्या प्रकारे करतो ना त्या प्रकारे आपल्याला पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आणि पीठ जे आहे ते भिजवत ठेवायची काही गरज नाही, तुम्ही लगेच तुम्ही पीठ भिजवून लगेच भजी करायला छान घेऊ शकता. आता माझं पीठ छान झालेलं आहे, कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही, जास्त फ्लोईंग नाही आहे आणि जास्त घट्टसुद्धा नाही आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ जे आहे ते छान भिजवून झालेलं आहे आणि आता आपण भजी करायला घेऊयात. आणि फुलं भिजायला ठेवूनसुद्धा दहा मिनटं झालेली आहेत. आता इथं पाहू शकता तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. दहा मिनटापासून आपली फुलंसुद्धा छान भिजत आहेत, त्याचं पाणी सगळं छान निघालेलं आहे. आणि आता मी थोडंसं टाकून बघते तेलामध्ये, तर पाहू शकता पीठ जे आहे ते पटकन वर आलं, म्हणजे आपलं पी तेल जे आहे ते छान तापलेलं आहे. आता यामध्ये आपले भजी सोडून घेऊयात. पीठ पाहू शकता जास्त घट्ट नाही लावलेलं आहे मी, कारण घट्ट जर लावलं तर ते नुसतं पीठ पीठ खाल्ल्यासारखं लागतं. तुम्हाला फुलाची त्यात चवसुद्धा आली पाहिजे, तर त्यासाठी थोडंसं पातळ ठेवलेलं आहे, म्हणजे जास्त नाही पण थोडंसं, जेणेकरून ते क्रिस्पी पण झाले पाहिजेत आणि नुसतं पीठ पीठ पण नाही लागलं पाहिजे. कन्सिस्टन्सी कशी हवी आहे ते तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. खूप सुंदर लागतात हे भजी आणि श्रावण महिन्यात खरोखर सगळ्या भाज्यांचा आस्वाद घेता येतो. मागच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की शालनताई जी आहे ती डोंगरावरून ह्या भाज्या आणते आणि सगळ्यांना तिच्यामुळे ह्या भाज्या मिळतात, तिच्या मैत्रिणीसुद्धा आहेत. तर thank you शालनताई. आणि मी तिच्या घरी लवकरच जाणार आहे याच आठवड्यामध्ये. या भाज्या ज्या आहेत सगळ्या तिने कशा लावल्या छान छान, जेवढ्या आत्ता अवेलेबल होतील तेवढ्या मी तुम्हाला नक्कीच आपल्या चॅनलवरती दाखवणार आहे. तर या आठवड्यातले व्हिडिओज बघायला विसरू नका आणि सगळ्या भाज्यासुद्धा छान छान पाहायला मिळतीलच. मुंबईमध्ये मिळणाऱ्या भाज्या तर आपण खातोच, पण डोंगराळ भागामध्ये ज्या भाज्या येतात ना त्या खरोखरच खूप सुंदर असतात. त्या दिवशी मी चाईचं मोहर त्याचीसुद्धा भाजी जी टाकली त्याला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्यामुळे खूप खूप thank you. अशाच डोंगरातल्या भाज्या मी तुमच्यासाठी व्हिडिओज नक्कीच घेऊन येईन. आणि आजचे हे भोपळ्याच्या फुलांचे भजी तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच सांगा.
भोपळ्याची भाजी सगळ्यांनी खाल्लेली आहे, घारगेही खाल्लेले आहेत. तर यावेळी भोपळ्याच्या फुलांचे भजी नक्की करून खा आणि हो, भाजीसुद्धा करा. भाजीलासुद्धा काही अवघड नाही. नंतर जर मला फुलं जर भेटली ना तर मी तुम्हाला भाजीचीसुद्धा रेसिपी नक्कीच दाखवेन. तरीसुद्धा आत्ता मी एक छोटीशी हिंट देते की भाजीमध्ये फक्त कांदा फोडणीला टाकायचा आणि मिरची आणि ही फुलं छान कापून फोडणीला घालायची. खूप सुंदर भाजी तयार होते. आपण डिटेलमध्ये रेसिपी लवकरच पाहूयात. आणि अशा प्रकारे मी आता सगळे भजी करून घेणार आहे. आणि आजची ही रेसिपी मला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया छान छान रेसिपींसह आणि व्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.